तुम्हाला दिसत असेल की आपण हरभरा घेतलेला आहे. तर हरभरा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बघा सुरुवातीला आता समज थायरमचं करायला गेलं तर थायरममध्ये तुम्हाला एक किलो बियाण्यासाठी तुम्हाला कमीत कमी दोन ग्रॅम काय लागू शकतो, तुम्हाला थायरम लागू शकतो. पण याच्यासाठी सुरुवातीलाच आम्ही काय केलेलं आहे, थायरमची प्रक्रिया करून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला जैविक जे जैविक जे तुम्ही माहीत असेल ट्रायकोडर्मा प्रक्रिया कशी केली जाते हे सुद्धा तुम्ही वापर करू शकता. तर याच्यासाठी बघायला गेलं तर तुम्हाला एक किलोसाठी तुम्हाला पाच ग्रॅम एवढं तुम्हाला घ्यावं लागेल. तर आम्ही पाच ग्रॅम काढून ठेवलेलं आहे. हे बघा, आता ही प्रक्रिया करणे खूप सोपं आहे. हे बियाणे घेतलं आपण हरभऱ्याचं, त्यामध्ये आपण पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा घेतला आहे. टाकलं वरून पूर्ण पूर्ण हे बघ, ह्या प्रकारे थोडं टाकून घ्यायचं. या प्रकारे केलं की मिक्स करून घ्यायचं. पण हे बघा, मिक्स करताना काळजी घ्यावी लागते. आता हे ट्रायकोडर्मा आहे ठीक आहे, पण तुम्ही थायरमसारखं औषध वापरणार असाल ते खूप विषारी असतं, की जेणेकरून ते तुमच्या पोटात गेलं की तुम्हाला मळमळ उलटी होण्याचा त्रास होऊ शकतो. तर तुम्ही ह्या प्रकारचे मोजे वापरले तर तुम्हाला नक्कीच तो तुमच्या हाताला जे लागणार आहे ते लागणार नाही आणि जे तुम्हाला जे पोटात जाण्याचे चान्सेस असतात ते कमी होत असतात. तर तुम्हाला याविषयी काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच आमच्याशी जे दिलेलं आहे व्हिडिओमध्ये तुम्ही चर्चा करून आमच्याशी.